नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की राशन दुकानदार आपल्याला व्यवस्थित धान्य देतोय की नाही देत हे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून पाच मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता. चला तर कशा प्रकारे बघायचं तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी mera ration हे जे ॲप्स आहे हे तुम्ही सर्वप्रथम इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्याच्या नंतरला अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरला सर्वप्रथम तुमचं जे लोकेशन आहे ह्या ठिकाणी लोकेशन ह्या ठिकाणी आपण चालू करून द्यायचं आहे. लोकेशन चालू केल्याच्या नंतरला परत आज जे ॲप्स आहे जे mera ration खोललेलं आपण ते या प्रकारचे अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दाखवून तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही लँग्वेज जी तुम्हाला हिंदी इंग्लिश पाहिजे असेल तुम्ही ह्या ठिकाणी तुम्ही जी लँग्वेज बघायची ती तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. तर आता आपण बघणार आहोत की आपल्याला किती राशन भेटतं. तुमच्याकडे कधी राशन नंबर असेल तर तुम्ही राशन नंबर या ठिकाणी टाकून घ्या किंवा तुमचा जे आधार नंबर असेल, जे बी राशन कार्डमध्ये एखाद्या व्यक्तीचे आधार नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. चला तर आपण या ठिकाणी आधार नंबर टाकून घेऊ. तर या ठिकाणी आपण आधार नंबर टाकला आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. ठीक आहे. जसं की तुम्ही क्लिक करा तर तुम्हाला थोडंसं प्रोसेस घ्या, प्लीज वेट.
ठीक आहे.
जसं की या ठिकाणी बघा, जे या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही बघू शकता मूळ राज्य जसं की Maharashtra या ठिकाणी दाखवत आहे. त्याच्यानंतरला तुमचा जिल्हा जिल्हा दाखवत आहे. त्याच्यानंतरला तुमचा राशन क्रमांक दाखवत आहे, स्वस्त भाव दुकान. ठीक आहे. त्याच्यानंतर वाटपाचा महिना या ठिकाणी महिनासुद्धा दाखवत आहे, जसं की डिसेंबरमध्ये वाटप झाली. त्याच्यानंतरला बघा खाली वस्तू, जसं की तुम्हाला काय काय भेटलं तर या ठिकाणी राशन भेटलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लगो या ठिकाणी बघा आपल्याला एकूण जे भेटणार आहे तर या ठिकाणी बघू शकता एकूण आपल्याला गोदाम हा वीस किलो दिला जातो. ठीक आहे. तर आम्हाला बरोबर वीस किलो भेटतो. ठीक आहे. याच्यानंतरला किंमत दाखवल्या जाईल. या ठिकाणी जे गव्हर्नमेंटने दिलेलं आहे याच्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे तुम्हाला पैसे द्यायचे का नाही द्यायचे, तर या ठिकाणी किंमत ही या ठिकाणी झिरो आहे, कारण की आता सध्या एक रुपया न देता गोदाम वाटप होत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरला शिल्लक या ठिकाणी आपण कोणत्या प्रकारचे जसं की आपण या ठिकाणी गोदाम आणला त्या ठिकाणी गोदाम आल्याच्या कारणाने या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला हा झिरो दाखवत आहे. ओके. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या राशन तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. याच्यामध्ये काही फॉल्ट वगैरे असेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन याची तक्रारसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला कमी किंवा जास्त तुम कमी धान्य भेटत असेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून राशनचे डिटेल्स तुम्ही बघू शकता की तुम्हाला किती राशन वगैरे भेटतं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. ठीक आहे. अशीच अशीच माहिती तुम्हाला आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून रोज भेटत राहील. ठीक आहे. धन्यवाद.